News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
डोळ्यांचा उजेड परत देणारा शिबीर रविवारपासून सुरू. गरजूंसाठी संजीवनी. श्रीराम उत्सव समितीचा आरोग्य उपक्रम. श्रीराम नवमीच्या निमित्तानं घारगाव येथे श्रीराम उत्सव समिती आणि फिनिक्स सोशल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं रविवार दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरात सर्व रुग्णांची मोफत नेत्र तपासणी केली जाणार असून त्यांना शस्त्रक्रियेची आवश्यकता भासेल यांच्यावर पुणे येथील बुधराणी हॉस्पिटलमध्ये मोफत शस्त्रक्रिया केली जाईल. रुग्णांसाठी राहण्याची व जेवणाची मोफत व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आली आहे. शिबिराचे संयोजन हरिभक्तपरायण विलास महाराज शिंदे व जालिंदर बोरुडे यांनी केले असून गरजू रुग्णांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
मी हरिभक्त परायण पुष्पाताई शिंदे, राहणार आळंदी, पण माझं जन्मभूमी गाव हेच आहे घारगाव. ह्या ठिकाणी 25 वर्ष झाले राम मंदिराचा उत्सव चाललेला आहे, जन्म उत्सव. तर त्या उत्सवानिमित्त ह्या ठिकाणी अनेक कार्यक्रम राबवले जातात. दुसरी गोष्ट म्हणजे समाजासाठी कार्य केलेलं जातं. अनेक गोरगरिबांसाठी इथं कार्य करतात आणि त्याच निमित्ताने ह्या ठिकाणी बुधराणी हॉस्पिटलचे डोळे तपासणीसाठी ह्या ठिकाणी कार्य राबवले जाते कार्यक्रम. जे गोरगरीब आहेत त्यांना आपण खूप सांगितलेलं आहे, परिवर्तित केलेलं आहे आणि ते सर्व आज ह्या ठिकाणी डोळे तपासणी करून घेणार आहेत. सर्वांना गोरगरिबांना त्याचा लाभ होतो आणि त्याबद्दल मी बुधराणी हॉस्पिटलला खूप खूप धन्यवाद देतो.
कसं सप्त्याचं स्वरूप आहे, किती वर्षापासून सप्ताह चालू आहे आपल्याकडे आणि आज काय उपक्रम ठेवला?
आमच्या या ठिकाणी शिंदे परिवारामध्ये आमची हा पिढीजात हा कार्यक्रम आहे करतो. आमचे आजोबा पंजोबा यांच्यापासून हा कार्यक्रम सुरू आहे. आज तागायत या ठिकाणी हा कार्यक्रम सुरू आहे. चांगल्या प्रकारच्या या ठिकाणी आम्ही मंदिर बांधलेलं आहे आणि वर्षभर या कार्यक्रमामध्ये खूप चांगल्या प्रकारचं योगदान सर्व मंडळी देत असतात. सर्व प्रकारचं सहकार्य या ठिकाणी करत असतात. वृक्षारोपण असेल, या ठिकाणी पाण्याची व्यवस्था असेल, कोणाचा आजारपण असेल, या ठिकाणी सर्व प्रकारची सोय या शिंदे परिवाराच्या या ठिकाणी आम्ही करीत असतो.
आज यावर्षी शिबिरानिमित्त सप्त्यानिमित्त काय शिबिर ठेवलं आणि कसं नियोजन?
या ठिकाणी आज या सप्ताहाच्या आमच्या या ठिकाणी रौप्य महोत्सवी वर्ष आम्ही सादर करत आहोत. या ठिकाणी हे मंदिर बांधल्यापासून या ठिकाणी 25वां वर्ष आहे. तसा सप्ताह हा आम्ही उत्सव हे पिढीन पार करीत आलेलो आहे, परंतु सप्ताहाचे हे 25वां वर्ष आहे. या वर्षानिमित्त आमच्या भगिनी पुष्पाताई महाराज शिंदे यांच्या सूत्रवाणीमधून या ठिकाणी भागवत कथेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. सुंदर प्रकारचं कथेचे नियोजन त्यांच्या हस्ते झालेलं आहे. तसेच त्यांचे बंधू मधुकरराव शिंदे आणि जालिंदरराव बोर्डे यांच्या माध्यमातून नेत्र शिबिर या ठिकाणी शिबिर आयोजित केलेलं आहे. त्यांनाही मी धन्यवाद देतो आणि असे उपक्रम या ठिकाणी आम्ही नेहमीच आयोजित करीत असतो आणि चांगल्या प्रकारचे या ठिकाणी रामनवमी उत्सवानिमित्त दळवी महाराजांचं सुद्धा या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारचं कीर्तन या ठिकाणी झालेलं आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.